सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. फक्त Muktagiri news bell icon दाबायला विसरू नका. आता मुंबई पुण्याला जाण्याची गरज नाही. ज्वेलरीपासून कपडे खरेदी, खाण्यापासून ते राहण्यापर्यंतची सोय, सर्व काही एकाच छताखाली, म्हणजेच पोवई नाका येथील राजर्षी मॉल येथे.
शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे निधन झाले आहे, पण आजही ते साताऱ्यात वेगळ्या रूपात दिसत आहेत आणि याबाबत प्रचंड कुतूहल निर्माण झाले आहे. पाहूयात सविस्तर बातमी. किरकोळ अंगकाठीचे भव्य कपाळाचे बाळासाहेब हे आजपर्यंत लोकांनी बघितले होते आणि ते चित्र आज लोकांच्या हृदयात आहे. बाळासाहेब ठाकरे यांचा देहावसान मुंबईत झाले, परंतु सातारकर मात्र या वास्तव्याला मांडण्यास तयार नाहीत. याचे कारण आज त्यांच्यासारखा हुबेहूब दिसणारा भगवान विष्णू शेवडे हे जेव्हा साताऱ्यात शिरतात तेव्हा सातारकरांना बाळासाहेब आजही साताऱ्यात वावरत आहे असे वाटते. प्रति बाळासाहेब असलेल्या भगवान दादाच्या आणि प्रत्यक्ष बाळासाहेबांमध्ये फक्त अपंगत्वाचा फरक आहे, बाकी बोलणे अगदी तसेच आहे. भगवान शेवडे यांचे वय सहासष्टच्या आसपास आहे. हे पदरमोड करून बाळासाहेब यांची स्मृती जतन करीत आहेत. त्यांना पाहिल्यावर बाळासाहेबांची आठवण आल्याशिवाय राहवत नाही. हेच त्यांच्या शरीराचे वैशिष्ट्य आहे.
एकोणीसशे माझं नाव भगवान विष्णू शेवडे, सातारा. मी एकोणीसशे ऐंशीपासून बाळासाहेबांचा शिवसेना आणि त्यांच्या कार्याची नोंद घेऊन काम करत आहे शिवसेनेचं. आणि काय झालं आहे, दोन हजार अकराला म्हणजे बाळासाहेब आजारी होते. आजारी असता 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 आमच्या साताऱ्यामध्ये एक सात आठ लोक माझ्याजवळ आले. अहो म्हणले, शेवडे तुम्ही बाळा बाळासाहेबांच्यासारखी दाढी ठेवा, म्हणजे बाळासाहेबांच्यासारखं दिसाल. मग मी त्या लोकांचं ऐकून ती दाढी ठेवली आणि मी कोल्हापूरला गेलो आणि कोल्हापूरवरनं रुद्राक्षाच्या ह्या ज्या माळा आहे ह्या संपूर्ण कोल्हापूरवरनं मी ते ह्या माळा घेऊन आलो आणि सहा भगवे ड्रेस, दोन दोन हजाराचे सहा ड्रेस शिवले. आणि शिवल्यानंतर ते इतकं तंतोतंत ती केसं बिसं अशी जरा मोठी ठेवली, हे दाढीचा कटबीट अगदी साहेबांच्यासारखं, गॉगल तसाच साहेबांच्यासारखा आणि सगळ्या साहेबांच्या ॲक ॲक्शन मी मला सव्वीस गावात लोकांनी कारमधनं नेऊन माझ्या मिरवणुका काढल्या त्यांच्या गावात. दहा दहा वीस वीस हजार माणसांनी मोबाईलमध्ये मला शूट केलं त्यांनी फोटोग्राफमध्ये. इचलकरंजीला गेलो, कोल्हापूरला गेलो, तुम्हाला तो पेठ वाडगावला गेलो, इकडं ठाण्याला ठा ठाण्याला गेलो, तिथंही माझ्या मिरवणुका काढल्या. आणि शिवसेना बाळासाहेब ठाकरे म्हणून गेलो ठाण्याला, तर लोकांना वाटलं बाळासाहेब परत जीवन झाले का काय, इतका विरोधाभास झाला. आणि ओपन जीपमध्ये, उघड्या जीपमध्ये मला संपूर्ण मानपाडाच्या ठाण्यातून सगळीकडं असं फिरवलं. लोकांनी फार कौतुक केलं, म्हणजे पायानं अपंग असून केवढी जिद्द, केवढी चिकाटी, क किती छान माणूस आहे, म्हणजे सगळ्यांनी नावं. आणि हेच त्यांच्या आशीर्वाद माझ्या पा पाठीशी राहिले. आणि म्हणून मी शिव कुठल्याही गावाला गेलो आणि लोकांनी मला बोलवलं साहेब म्हणून या, तर मी जातो. आणि सोंगातसुद्धा मी शिवसेनेचा प्रचार केला. सोंगातसुद्धा बाळासाहेब कोण आला रे कोण आला, शिवसेनेचा वाघ आला, कोण आला रे कोण आला शिव, असं रेकॉर्डिंग करून मला संपूर्ण खेडेगावातून अशा माझ्या मिरवणुका लोकांनी काढल्या. आणि अजूनही मी शिवसेनेचं काम करत आहे की माझ्याकडं बघा, आमच्या दैवताची आठवण सर्वांनी काढली, समाजानं त्यांची आठवण काढावी म्हणून हा माझा खटाटोप चालला आहे. ह्याच्यात मला चार पैशासाठी मी हे करत नाही. आणि लोक म्हणतात अहो आमच्या गावाला याला किती पैसे घ्याल, तर मी तो आकडासुद्धा घोडं बँडवाल्यासारखी सुपारी सांगत नाही. तुम्ही, मी अपंग आहे, तुम्हाला काय मला द्यायचं हजार दोन हजार तेवढे द्या, मी तुमच्या गावातून तुमच्या कार्यक्रमात शोभा वाढवीन. आणि लोक प्रेमानं मला ते प पैसे देऊन एको एकोणतीस हजार मी गोळा केल्यात बाळासाहेब गेल्यापासून. बाळासाहेब गेल्यापासूनच मी हे असे ड्रेस ड्रेसच घालतो, मी पॅन्ट शर्ट घालत नाही. पॅन्ट शर्ट इथं घातलं तर सातारचे लोक मला म्हणतात अहो शेवडे हे हे पॅन्ट शर्ट घालू नका.